मुंबईच्या संस्कृतीला अधिक फुलवणारा अजून एक महत्त्वाचा समाज म्हणजे सोमवंशीय क्षत्रिय वाडवळ समाज. या वाडवळांची वस्ती असलेल्या केळवे, तारापूर, चिंचणी, आगाशी, विरार या सगळ्या गावांचा उल्लेख महिकावतीच्या बखरीत त्यांच्या नावांनी येतो. याचाच अर्थ ही गावं तशी हजारेक वर्षांपासून आहेत. याच बखरीत सोमवंश क्षत्रियांच्या वंशावळीची यादी आहे. त्यात वर्णन केल्याप्रमाणे राऊत, सावे, म्हात्रे या आडनावांनी ओळखली जाणारी क्षत्रिय कुळांची यादी त्याच्यात आहे. आणि ही क्षत्रिय कुळं, ही लोकं, सोमवंशीय क्षत्रिय समाज या परिसरात वसाहत करून राहताना आपल्याला आढळतो. आज याच सोमवंशीय क्षत्रियांबद्दल आपण जाणून घेऊया. सुरू करूया आपल्या खाद्यभ्रमंतीला. प्रताप बिंबाने राजधानी म्हणून केळवे माहीम या ठिकाणची निवड केली. त्याची त्या परिसरावरील हुकूमत संपुष्टात आल्यामुळे त्याला मुंबई बेटात अडकून पडावं लागलं. केळव्याला शीतळा देवीचं मंदिर जसं आहे तसंच मंदिर त्याने मुंबई माहीम परिसरात बांधून घेतलं. या समाजाला सोमवंशीय क्षत्रिय पाचकळशी वाडवळ समाज म्हणून ओळखलं जातं. त्याचाही काही इतिहास असेलच, पण हा समाज वसईपासून ते अगदी महाराष्ट्राच्या सीमेवर असलेल्या झाई गावापर्यंत पसरला गेलेला आहे.
भीमकाशी कन्या उभ्या माडीवरी, भीमकाशी कन्या उभ्या माडीवरी, तिस रूप देखोनी ऋष गेले हरी, तिस रूप देखोनी ऋष गेले हरी.
पाचकळशी ही सोमवंशीय यांच्यातली एक उपजात. त्यांना पाचकळशी सोमवंशीय क्षत्रिय वाडवळ म्हणून ओळखलं जातं. याचं कारणही आहे. या समाजातल्या लोकांकडे भरपूर चिकू किंवा सुपारी किंवा नारळाच्या वाड्या असतात.
काय बाय सीता करशील वासुदेव नवरा, काय बाय सीता करशील वासुदेव नवरा, वटन वाटी ते.
या वाड्यांचे ते मालक किंवा सांभाळणारा समाज म्हणून त्यांना वाडवळ अशी उपमा दिली गेली आहे. प्रत्येक समाजातल्या परंपरेबद्दल आपल्याला तिथल्या लोकगीतातनं किंवा लोककलेतनं शिकायला आणि ऐकायला मिळतं. आज सोमवंशीय क्षत्रिय या समाजातल्या लग्नाच्या विधी काय असतात हे आपल्याला त्यांच्या या लोकगीतातनं ऐकायला मिळतंय.
येणार सासरा म्हणे सून माझी उद्या येणार येणार, शुभ मंगल सावधान.
या समाजाची वाडवळी जशी एक पारंपरिक भाषा आहे, बोलीभाषा आहे, तसेच अनेक विविध परंपरा आहेत आणि पारंपरिक खाद्यपदार्थ आहेत. आज माझ्याबरोबर असेच काही खा पारंपरिक खाद्यपदार्थ दाखवण्यासाठी
ठीक आहे.
प्रतिजा पाटील आपल्यासोबत आलेल्या आहेत आणि त्या आपल्याला दाखवणार आहे पारंपरिक खाद्यपदार्थ. तुम्ही मला कुठला पारंपरिक खाद्यपदार्थ?
आंबे आंबा आंबा कोलंबी, आंबा कोलंबी बनवणार.
आंबा कोलंबी. अच्छा, त्याच्यासाठी लागणारं साहित्य काय काय?
त्यामध्ये साहित्य आहे.
हा पारंपरिक आहे अगदी?
हो, पारंपरिक आहे आमचा वाडवांचा वाडवी पदार्थ स्पेशल आहे. हे तेल लागणार, आलं लसणाची चटणी, कोथिंबीर, मिरची, कांदा आणि कोलंबी, आंबा.
हां, आंबा, आंबटपणा येण्यासाठी तो आंबा.
आंब्या पण आंबा टाकू थोडं.
आपण सुरू करूया?
सुरुवात करूया, टाकूया आता तेल.
हो हो. चटणी म्हणजे ठेचलेला लसूण
परतून ठेच ठेचलेला लसूण आहे तो मिक्सरला न वाटता हां ठेचायचा, उखळीमध्ये वाटलेला आहे.
ठेचायचा. अच्छा.
त्याच्यात थोडीशी आता मग मिरचीचं टाकू. मिरची पण तशी उखळीमध्ये ठेचलेली आहे.
हं. हं.
थोडं थोडं परतून घेऊया.
हं.
लसूण, मिरची, हे आलं आहे, थोडंसं परतून घेऊ. मग आपण याच्यात कांदा टाकूया थोडासा, मग कोलंबी.
अच्छा.
आता मी कांदा टाकते. हां, हे परतलेली आहे चटणी सगळी, त्याच्यामुळे थोडासा कांदा घालते.
हं. हं. कांदा पण परतून घ्यायचा आता.
कांदा पण परतून घ्यायचा. आता आपण थोडीशी त्यात हळद टाकूया,
हं. मीठ.
मीठ टाकूया, तिखट नंतर टाकूया, कोलंबी टाकल्यानंतर म्हणजे तो टाकून घेऊ.
अच्छा. ही कोलंबी सोललेली आहे का?
सोललीच नाही, सालासकट आहे, सालासकट आहे.
सालासकट असते. अच्छा.
त्यात थोडासा आंबा टाकूया.
अच्छा, आंबा आहे, कच्चा, कच्ची कैरी.
आंबा कच्चा कच्चा कच्चे कैरी झाडावरची ताजी आहे.
आणि हे सगळं शिजत आल्यानंतर मग तिखट.
हां, तिखट.
त्याच्यात पाणी वगैरे ते कांद्याच्याच पाण्यातनं ते शिजतं.
ही कोलंबी आता आपली झालेली आहे व्यवस्थित, ती आपण ठेवून देऊया आता. अशी ह्याच्यात अजून छानपैकी होऊन राहील. आणि ह्याच्यात वरून कोथिंबीर गरम असते त्याच्यात छान होते.
तवा गरम असल्यामुळे
आणि वरून कोथिंबीर टाकून देऊया आता. उतरवली तरी चालेल. आता तवा भरपूर वेळ गरम राहतो, त्याच्यामुळे ती छानपैकी त्याच्यामध्ये राहील. ही कोलंबी रेडी.
आंबा कोळंबी तयार आहे. आता आपल्याला अजून एक पारंपरिक पदार्थ पाहायला मिळणार आहे, तो म्हणजे चिकूचं लोणचं.
परत पदार्थ बनवणार आहे चिकूचं लोणचं, गोड लोणचं
या परिसरात अनेक चिक्कूच्या वाड्या असल्यामुळे चिक्कू हा पदार्थ किंवा चिक्कू हे फळ खूप प्रमाणात होतं आणि त्याच्यापासून विविध पदार्थ तयार केले जातात.
तयार केलं जातं भरपूर. चिकू लोणचं.
त्यातलंच एक हे चिक्कूचं लोणचं आहे, जे मला मला कमल पाटील दाखवणार आहेत.
कमल कमल पाटील.
त्यांना आता मी बोलवते. कमल पाटील, कमल आजी आपल्याबरोबर आहेत, जे मला पारंपरिक चिकूचं लोणचं तयार करून दाखवणार आहेत. आजी आजी येण्यापूर्वीच आम्ही ह्याच्यावर टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यात पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यात आपल्याला काय काय चिकूच्या ह्या लोणच्यासाठी आपल्याला काय काय लागतं
चिकूच्या लोणच्याकरता चिकूचे चिकूचे चिप्स लागतात.
तुम्ही दाखवू शकाल?
हे ऑलरेडी सुकलेले असतात.
अच्छा, हे सुकलेले चिकूचे काप आहेत.
चिप्स, ह्याला चिप्स म्हणतात.
हां, चिप्स.
हां, आता हे ओले आहेत, ओल्याचं पण चालू शकते, सुकलेल्याचं पण होऊ शकते.
अच्छा, आणि सुकल्याचा पण चालेल. आणि काय काय लागतं ते तिथेच ठेव.
आणि ह्याच्यात सुकामेवा सगळा टाकायचा.
अच्छा, खजूर आहे,
जो खजूर आहे, काळ्या मनुका आहेत, काजू आहे, वेलची, हं.
काजू आणि वेलची आणि लिंबू, लिंबूचं वरण.
लिंबू वरून पिळायला त्याला जरा त्याचा स्वाद यायला.
अच्छा, ठीक आहे, आता आपण तयार करूया.
हां, कारण थोडासा ह्याचा साखरेचा पाक व्हायला पाहिजे ना.
हम्म
गूळ पण चालते, पण अवेलेबल आहे साखर तर साखरच घेऊया.
हम्म अच्छा, द्या मी करू का? साखरेचा पार पाक तयार करावा लागतो, एक तारी पाक.
हां, एक तारी पाक व्हायला पाहिजे. एक तारी एक तारी पाक असला ना की त्याचा रस्सा चांगला होतो.
अच्छा, आणि ते लोणचं टिकतंय का खूप?
हो हो, वर्षभर.
अच्छा, जसं आपण आंब्याचं लोणचं करून ठेवतो तसं चिक्कूचंही लोणचं करून ठेवायला काहीच हरकत नाही.
हां, कारण त्या पावसाळ्यात अशी चिकू मिळतच नाही ना, सीझन संपला की, म्हणून ठीक ठेवा.
हो हो.
झालं हे थोडंसं पातळ
हा पाक झालेला आहे.
आता ह्याच्यात हे चिकूचे चिप्स टाकून
चिकूचे चिप्स टाकलेले आहेत.
हे चिकूचे जे काप आहेत ते ह्याच्यात शिजवावे लागतात आपल्याला पाकात, लगेचच शिजव.
शिजतात ना तसे, हा शिजतात लगेच.
उकळलेली उक, उकळी आलेली आहे आता.
उकळी आल्यावर खजूर टाकते ह्याच्यात.
खजूर ओला म्हणजे खारीक न टाकता आजींने ह्याच्यात खजूर टाकलेला आहे आणि आता हळूहळू त्याच्यात सगळा सुकामेवा आपल्याला टाकायचा आहे.
लहान मुलं खाऊ शकतात ना चपाती बरोबर, ब्रेड बरोबर.
हम्म म्हणजे थोडक्यात जाम सारखा हा प्रकार आहे.
हा, तर बाहेरचे जाम आणून खाण्यापेक्षा हे घरगुती बरं ना, म्हणून.
दालचिनी, वेलची, लवंग टाक आणि त्याच्यात थोडंसं आता
दालचिनी, वेलची आणि लवंग टाकली. हे कलर कलर आणि स्वादाकरता असं लाल तिखट.
अच्छा
हे तिखट नसते, काश्मीरी मिरची आहे ना,
अच्छा अच्छा त्यामुळे जास्त तिखट नसतं, रंग येतो.
तिखट नाही, फक्त कलर.
त्याला एक उकळी देऊन त्याच्यात आता मग लिंबू पिळायचं.
लिंबू, हां, प्रिझर्वेटिव्ह.
अच्छा, लिंबू हे प्रिझर्वेटिव्ह म्हणून आणि थोडासा आंबटपणा पण त्याला येतो.
आंबटपण
हे एक उकळी आणल्यानंतर हे काढून ठेवलेले आहे, पण मग आपण आता ते लिंबू कधी पिळायचं?
थोड्या वेळाने पिळेल.
अच्छा, थंड झालं
खूप थंड झाल्यावर पण नाही, आताही पिळलं तरी चालेल, पण मोस्टली थंड झाल्यानंतरच.
चालेल. अच्छा, थंड साधारणतः हलकं थंड असं झाल्यानंतर ह्याच्यात आपल्याला लिंबू पिळायला लागतं. लिंबू हे प्रिझर्वेटिव्हचं पण काम करतं आणि त्याला एक थोडासा आंबटपणा पण आणतं. इन्स्टंट असं चिकू आणि लिंबाचं लोणचं आजींने तयार करून दाखवलेलं आहे. आता वेळ झाली आहे चव घेऊन घेऊन पाहण्याची, त्यामुळे मी दोघांचीही त्या पदार्थांची चव घेऊन पाहते. हे आहे आपली
कोलंबी आंबा
आंबा, कोलंबी आंबा, आमखंडी हा पारंपरिक शब्द आहे.
शब्द आहे.
लोणचं आहे, लोणच्यासारखंच खाल्लं पाहिजे, त्यामुळे ते कमी घेऊन खा खाणं हेच योग्य आहे. आंबटपणा आलेला आहे छान मस्त आंब्याचा, खूप छान झालेला आहे. तसंच लोणचंही खाऊन बघूया. अशी आजींची शिस्त असते, कोलंबीचा चमचा हा कोलंबीसाठीच आणि लोणच्याचा चमचा हा लोणच्यासाठी.
हे व्हेज आहे, ते नॉनव्हेज आहे. <laughs>
सगळ्याचे स्वाद लागलेला आहे, दालचिनीपासनं ते लवंग आणि वेलदोड्यापर्यंत सगळ्याचा.
Thank you. मग मुलांचा खोकला जाणार की नाही?
नक्की मुलांचा कशाला, मोठ्यांचाही खोकला जाईल.
मग म्हणून आजी म्हणून आजीने असे पदार्थ बनवायचे असतात.
<laughs> खूप छान. पालघर जिल्ह्यात येऊन इथल्या ह्या वाडीत आलेले आहे. कोलंबी, चिकू याचे पदार्थ मी पाहिलेले आहेत. वेळ झाली आहे वाडी बघण्याची. चिकूची वाडी मी कधीच पाहिलेली नाहीये, मी तिथे जाते. मुंबईच्या जवळ असलेला हा पालघर जिल्हा, शांत आणि रम्य वातावरण, एकीकडे डोंगर दऱ्या तर दुसरीकडे समुद्र किनारा लाभलेला असा हा जिल्हा. त्यात जोपासलेल्या या वाड्या, या चिकूच्या वाडीतून फेरफटका मारताना मजा आली. आज हा समाज पार अगदी मुंबईपासून ते महाराष्ट्र गुजरातच्या सीमेपर्यंत पसरलेला आपल्याला दिसतोय. कित्येकांकडे चिकूच्या वाड्या आहेत, नारळाच्या वाड्या आहेत, त्या त्यांनी जोपासूनही ठेवलेल्या आहेत. पण आज नवीन पिढी स्थलांतर होताना दिसते आणि प्रत्येक समाजात हे आपल्याला जाणवतंय. पण तरीही सगळ्यांनीच आपल्या परंपरा, आपली संस्कृती ही गावाकडे मात्र जपून ठेवली आहे. कॅमेरामन श्रीकांत आणि उत्तमसह मी शेफाली साधू, ABP MAJHA, Palghar.